नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये झणझणीत असे सोले वांगे करणार आहोत. या भाजीमध्ये आपण कोणत्याही मसाल्याचा वापर केला नाही, एकदम घरगुती मसाल्यामध्ये ही भाजी होते. अत्यंत चविष्ट आणि कमी साहित्यात होणारी ही भाजी आहे. ही भाजी भाकरी फुलक्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. इथे सोले वांगे करण्याकरिता मध्यम आकाराचे सहा काटेरी वांगे घेतलेले आहेत आणि एक वाटी ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत. मार्केटमध्ये आता तुरीच्या शेंगा खूप येत आहे आणि स्वस्तही झालेल्या आहेत. तर अशा प्रकारच्या ह्या तुरीच्या शेंगा आहेत. या प्रकारे मी दाणे काढून घेतले. या तुरीचे दाणे काढल्यानंतर याला निवडून घ्यायचे, किडलेले दाणे बाजूला काढायचे. त्यानंतर आपल्याला हे ओले दाणे चांगले दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्याचप्रकारे वांग्याचे काटे काढून हे पण धुवून आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर हे धुतलेले दाणे आधी आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. भांड्यामध्ये एक ते पाऊण ग्लास मी पाणी टाकून घेतले. आता त्यामध्ये हे धुतलेले ओल्या तुरीचे दाणे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. त्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घेतले. आता हे छान एकत्र करून घ्यायचे. पाण्याला उकळी आल्यानंतर भांड्यावर झाकण ठेवून हे तुरीचे दाणे आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहेत. हे आपण आधीच शिजवून घेतो कारण वांगे लगेच भाजी शिजतात, या दाण्याला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण आधीच शिजवून घेणार आहेत. इथे आपले दाणे शिजले का नाही ते पाहूया. तर चार ते पाच मिनिट झालेले आहे दाणे शिजून. तर आपण हे बोटाने दाबून पाहू, लगेच दाणे हे दबत आहेत. तर दाणे आपले चांगले शिजलेले आहेत. आता लगेच आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आणि हे शिजलेले दाणे आपल्याला साईडनं ठेवून द्यायचे आहेत. या भाजीला लागणारे हिरवे वाटण आपण तयार करून घेऊ. एक गाठा लसूण आपण सोलून घेतलेला आहे, तो इथे मिक्सरमध्ये टाकून घेतला. अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. सात ते आठ हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आल्याचा तुकडा टाकून घेतला आणि कोथिंबीर टाकून घेतली. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. तुम्ही हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखटही टाकू शकता, पण हिरव्या मिरच्याच्या वाटणाची भाजी एकदा नक्की करून पहा. इथे आपली संपूर्ण साहित्याची पेस्ट म्हणजे हिरवे वाटण तयार झालेले आहेत. आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करू. तर अशा प्रकारे साडेतीन पळ्या मी कढईमध्ये तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक कांदा इथे टाकून घ्यायचा आहे. काही मंडळी वांग्याच्या भाजीत कांदा घालत नाहीत, तर त्यांनी कांदा नाही घातला तरीही चालेल. आता हा कांदा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत चांगला तेलात परतून घ्यायचा आहे.
कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आता आपण जे मगाशी हिरवे वाटण केले होते मिक्सरमधले ते संपूर्ण इथे टाकून घ्यायचं आहे. आता या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलात चांगले परतून घ्यायचे आहे. म्हणजे थोडंसं तेल सुटेपर्यंत या वाटणाला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मधात मधात जो मशीनचा आवाज येत आहे तर आमच्या घराचे काम सुरू आहे, त्यामुळे थोडासा आवाज येत आहे. इथे आपले हिरवे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहे. आता या स्टेजवर आपल्याला अर्धा चमच्याच्या वर धणेपूड टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चमच्यापेक्षा कमी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. आता हे दोन्ही मसाले चांगले तेलात परतून घ्यायचे आहे. आता हे चांगले परतून झाले. आता जे आपण वांगे घेतले होते मगाशी त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. चिरलेल्या वांग्याच्या संपूर्ण फोडी आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचे आहे. तर अर्ध्या चमच्याच्या थोडंसं वर मी मीठ टाकून घेतले. आता ह्या वांग्याच्या फोडी आणि मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे. एक ते दीड मिनिट आपल्याला वांगे असेच परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे शिजून घेतलेले ओल्या तुरीचे दाणे आहेत ते इथे टाकून घ्यायचे आहेत. संपूर्ण तुरीचे दाणे मी इथे टाकून घेतलेले आहे. आता हे सर्व भाजीचं साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे चांगलं एकजीव झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद करून घ्यायची आहे आणि भाजीवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट मंद आचेवर आपल्याला ह्या भाजीला चांगली दणदणीत वाफ आणून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने एक ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता झाकण ठेवून आपल्या भाजीला दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. भाजीला चांगली दणदणीत वाफ आलेली आहे. आता ही भाजी चमच्याने खालीवर करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते आता आपल्याला या स्टेजला टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा मंडळी, भाजीत टाकण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचाच इथे वापर करायचा आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपली भाजी एकदम चविष्ट आणि चवदार होते. थंड पाण्याचा वापर इथे अजिबात करायचा नाही. भाजीचे पाण्याचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता भाजीतले सर्व साहित्य चमच्याने चांगले एकत्र करून घ्यायचे. भाजीला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून भाजीवर झाकण ठेवून ही भाजी आपल्याला तीन ते चार मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. आता आपले तीन मिनिट पूर्ण झाले. भाजीचे झाकण उघडून पाहू. छान भाजी शिजलेली आहे. आता चमच्याने एकत्र करून पाहू. चांगली रस्सेदार vangyachi bhaji इथे तयार झालेली आहे.
आता वांग्याची फोड कितपर्यंत शिजली ते पाहू. तर योग्य प्रकारे असे आपले वांगे शिजून झालेले आहेत. आता कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान एकत्र करून घ्यायची. भाकरीबरोबर किंवा फुलक्याबरोबर ही सोले वांगे खूप छान लागतात. हिरव्या मिरच्याच्या वाटणातील झणझणीत अशी सोले vangyachi bhaji एकदा तुम्ही नक्की करून पहा. भाकरीबरोबर तर अप्रतिम अशा चवीची ही भाजी लागते. या भाजीमध्ये आपण कोणत्याच मसाल्याचा वापर केला नाही. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.